नमस्कार मंडळी, आज आपण झटपट अशी कुकरमध्ये बनणारी pav bhaji बनवणार आहोत. तर आपली नेहमीचीच रेसिपी जरी असली तरी करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी फ्लावर घेतलेला आहे, बटाटा, गाजर, शिमला मिरची अशा सगळ्या वस्तू स्वच्छ करून कट करून या ठिकाणी घेतल्या. त्याबरोबर दोन टोमॅटो, दोन कांदे, त्याचबरोबर बीट घेतलेला आहेत. कलर छान येण्यासाठी ना बीटचा वापर तर हा आपल्याला करायला हवा. आपण वरतून कलर टाकण्यापेक्षा बीटमुळे टेस्ट पण छान येते, कलर पण सुंदर येतो आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं बीट खात नाही तर त्या आपण यामध्ये टाकल्यामुळे त्यांच्या पोटात या द्वारे हे जे बीट आहे ते जाणार आहे. तर मस्त असं आपण आता ही रेसिपी बनवूया. सगळ्या भाज्या मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत छानपैकी आपण कांदा वगैरे सगळं कट करून घेणार आहोत. तर आपण नॉर्मली आपण सगळ्या भाज्या आधी कुकरला शिजवत असतो आणि त्यानंतर पुन्हा फोडणी देतो. तर इतकं सगळं करण्यापेक्षा ना झटपट असं कुकरमध्ये आपण या भाज्या श भाज्यांना डायरेक्ट फोडणी द्यायची आणि भाज्या शिज टाकून द्यायच्या. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण की असंही आपल्याला भाज्या या स्मॅश करायच्या असतात, त्यामुळे थोडे जास्त शिट्ट्या झाल्या ना तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने कांदा या ठिकाणी कट करून झालेला आहे. बीट मी आधीच घेतलेलं होतं, तर बीट आपण मोठं असेल तर त्याच्यातला वन फोर्थ घ्यायचा आणि छोटं असेल तर अर्धा बीट तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बीट घेतलं, हिरवी मिरची घेतली आणि टोमॅटोची मी या ठिकाणी पेस्ट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने केली ना तर pav bhaji देखील झटपट होते. तर कांदा टोमॅटो कांदा बारीक केलेला आहे, परंतु टोमॅटो आणि त्याची आता मी पेस्ट करून घेते. बघू शकता बीटमुळे छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. सगळी तयारी आधी आपली करून झालेली आहे. तर कुकरमध्ये करायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकर घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की त्यामध्ये आपण गरजेनुसार तेल घालायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही तेल आणि बटर दोघांचाही वापर करू शकता, परंतु मी या ठिकाणी आता सध्या तरी साधारण दोन ते दोन चमचे तरी मोठं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आता आपण कांदा घालायचा आहे. कांदा देखील छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून कांदा लवकर परतला जातो. तर बघू शकता कांदा या ठिकाणी परतवून घेते. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. पेस्ट असेल तर ठीक, नसेल तर आपण या ठिकाणी जे टोमॅटोची प्युरी केली त्याचमध्ये आपण आलं लसूण देखील घालून घेतो. ही प्युरी ते देखील व्यवस्थित लागते. आता या ठिकाणी आपण ही प्युरी आणि कांदा व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
सध्या तरी आपल्याला हा सगळा कलर ना गुलाबीच दिसणार आहेत आणि नंतर व्यवस्थित असा त्याला कलर येईल. तर कारण की आपण या ठिकाणी आधी बीट शिजवलं नाही, कच्चं असल्यामुळे बीटचा कलर हा गुलाबी दिसत आहे. तर कांदा देखील व्यवस्थित शिजला, त्याला तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे व्यवस्थित फ्राय करून झालं. आता आपण या ठिकाणी मसाले घालायचे आहेत. तर त्याआधी मी बारीक चिरलेली शिमला मिरची देखील यामध्ये घालून घेते, ती पण व्यवस्थित परतवून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी मी सुहानाचा pav bhaji masala वापरत आहे, तुम्ही एव्हरेस्टचा देखील वापरू शकता. तर दोन मोठे चमचे सुहानाचा pav bhaji masala, एक चमचा लाल मिरची पावडर आणि हळद, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित हे मसाले मिनिटभर मी यामध्ये परतवून घेणार आहे. बघू शकता अजूनसुद्धा कलर तुम्हाला गुलाबी दिसत आहे. तुम्ही म्हणाल की हा काय प्रकार आहे, परंतु ज्यानंतर बीट शिजेल त्यावेळेस व्यवस्थित असा मस्त असा लालसर कलर आपल्या या पावभाजीला येणार आहे. सगळ्या भाज्या घालून ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले देखील सगळे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. तर सगळ्यात पहिले ना आपण कुकरला शिजवत असल्यामुळे साधारण आपण ज्या भाज्या आहेत त्या जा पूर्ण पाण्यात जातील इथपर्यंत आपण आणि त्याच्यापेक्षा थोडंसं वरती पाणी ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. नंतर वाटलं तर कमी जास्त आपण त्याचं बघण्यासाठी आपण गरम पाणी वापरू शकतो. तर साधारण दोन चार शिट्ट्या मी या ठिकाणी घेतल्या. बघू शकता जो तुम्हाला आधी गुलाबी कलर दिसत होता तो मस्त असा लालसर झालेला आहे. आता मस्तपैकी pav bhaji स्मॅशर असतं त्याने छानपैकी आपण आपली pav bhaji जी आहे ती स्मॅश करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने झटपट आपली pav bhaji रेडी होते. आपण स्मॅश करून घेतल्यानंतर साधारण पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवरती छान अशी pav bhaji पुन्हा एकदा आपण शिजवून देणार आहोत. अप्रतिम असा वा सुगंध तर येत आहे, दिसते पण अप्रतिम आहे. बघू शकता आपण बाजारात खातो अगदी तशी pav bhaji कुकरमध्ये या ठिकाणी रेडी झालेली आहे. झटपट होते. आता या ठिकाणी गरमागरम आपली अशी मस्त pav bhaji झाली. हिरवीगार अशी कोथिंबीर घालून आपण गॅस बंद करून घेऊया. अशा पद्धतीने आपली pav bhaji रेडी झाली आहे. आता आपण गरमागरम pav bhaji सर्व करूया. मस्त असं बटर लावून गरम केलेले पाव आहेत, कांदा घेतला आहे, लिंबू घेतला आणि छान असं pav bhaji आपण सर्व करणार आहोत. यामध्ये तुम्ही बटर, चीज काहीही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.